सातारा जिल्ह्यामधील पर्यटकांचे मुख्य आकर्षण असणारा धबधबा म्हणजेच ठोसेघर धबधबा. तारळी नदीवरती असणारा हा धबधबा पश्चिम घाटामधील निसर्गाचा एक मोठा आविष्कार आहे. आज आपण याच निसर्गरम्य ठिकाणी भेट द्यायला चाललो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग. राईड चालू झालेले आहे मित्रांनो आणि आमचे 2 मेंबर, 2 नाना अचानकपणे गडबडले, त्यामुळे सगळी बोंबाबोंब उठलेली. नाना तर आवरून त्यांच्या उद्योगधंद्याला निघाले होते, असं रस्त्यात अडवून मागं घालवलं. त्यांच्या गाडीचा पण एक प्रॉब्लेम होता, तो नाही चालणार गाडी म्हणलं, ऑइल सील गेलं होतं पुढल्या फोर्कचं त्यांच्या, त्यामुळं अभिची 390 होती ती त्यासनी दिली, अभिनं मित्राची घेतल्या. हॅलो,
हा, निघतोय बघा.
कुठं आहे आत्ता?
आता घरातनं बाहेर पडतोय.
बर बर बर, या या या, थांबलोय आम्ही. घरापासून 20 किलोमीटर पुढं आलेलो आहे आणि अभिनं नाश्ता केला नव्हता, त्याच्यामुळे थांबायची वेळ आली. महेशनं बसल्या बसल्या आम्हाला टांग दिलेले, जरा पुढं जाऊन थांबतो म्हणला. आता का थांबतो ती काही सांगत नाही. आणि 2 मेंबर अजून पाठीमागणे यायचं आहेत, त्यांचं नाही वय नाही वय चाललं होतं. तर बका नानासनी कसं तर तयार केलं, त्यांच्या गाडीचा प्रॉब्लेम होता, पण अभिची गाडी त्यांच्याजवळ दिलेली आहे आणि अभि मित्राची गाडी घेऊन आला आहे. पाटील साहेब पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत भरपूर दिवसानंतर. उलट्या धबधब्याला गेलो तवा काट पडलेले, तर आता वाट बघायला चालल्या 2 नानांची. 2 नानांनी बसून बसून टांग दिली आम्हाला पंपावरच, त्यामुळे सगळा घोळ. असं निघायचं होतं सकाळी 6 वाजता, पण सगळ्यांचं डोळं उघडलं एकदम 7 वाजता, 7:30 7:45 वाजले बरोबर शिराळ्यातनं निघायला. मित्रांनो पोहोचलेलो आहे कराडमध्ये, रोडचं काम चालू आहे, त्यामुळं ह्यो ब्रिज बघितल्यावर लक्षात यायला लागले की आता आपण कराडात आलोय. नाही, रोडची एवढी तारांबळा उडली की कुठल्या स्पॉटला आलोय, कुठल्या गावात आलोय काहीच कळत नाही. चलो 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 चलो. पावसा पाण्याचं टेन्शन मिटलं बघा ह्या रोडचं, पाऊस काय लागणार नाही परत रोडला. पण लय ट्रॅफिक, जुना रोड होता, भयानक ट्रॅफिक व्हायचं. ए बाबा हलक्या यायला बीपी हाय केला ना. नाद करायचा तर असा करायचा, टमटम मध्ये डायरेक्ट स्प्लेंडर आणि त्यात दोघं सुट्टी नाही. ही बघा, ही बघा, ह्यो एक माणूस, ह्या माणसानं सकाळ सकाळी गंडिवलं या.
गंडीवर नाही, आज गॅरंटीच नव्हती, तरी पण लय झोल करून आलो.
कशाचा झोल, वाजले किती बघा, वाजले किती बघा.
गाडीचा प्रॉब्लेम होता हाय माझ्या गाडीचाच प्रॉब्लेम आहे ना, त्यातली गाडी कधी चालवली आपण.
ह्यो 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 एक माणूस बघा, ह्यो एक माणूस. ह्या 2 माणसांच्यामुळे उशीर झाला आपल्याला आज निघायला.
ऐन मोक्यात सकाळ सकाळी आम्ही कॅन्सल म्हणून सांगितले.
चालू आहे तुमचंच कनेक्ट नाही.
नाही नाही, चालू आहे, चालू आहे. आवाज येत नाही तुम्हाला?
आता इथे
हा, आता येतोय, आता येतोय आवाज. कुठला नट पडलाय नानांचा बघा, परत लय हलाय नको ती. हा, खालचा स्टँडचा पडलाय होय. एक पाना घ्या, एक पकड घ्या, चालतंय. ही पकड घ्या की, होय ही पकड घ्या की. दाम दाम, पाना वर लाव, खाली पकड लावतो.
बरोबर, ते पुढे आहे, त्यांना विचारतो आणि तुला फोन करतो. हां.
आवळ. ओके, थांब. थांब, तिकंड लाव.
नाही, इकडनं बसत नाही, इकडनं 10 नंबरला.
थांब थांब, बसलेलं आहे का नाही? आवळ
हे धर.
आवळतो आवळ.
काढ, काढून परत बस.
नाही, टाईट झाले,
बस बस, सोड.
टाईट बसलाय. पण राव 11:30 वाजून गेले, ती 12 वाजायला जवळजवळ. आता आम्ही ठोसेघर बघून पुढं निघायला पाहिजे होतं. लय लेट झाला, भयानक लेट झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काय असलं तर आमचं आधी फिक्सच नव्हतं की जायचं कुठं आहे, कारण ठोसेघर आणि कास आम्ही जरासं थांबवलेलं, म्हणलं एका दिवसात होणं अवघड आहे, तरी पण केलंच. एकतर तिकटी मिळाली नाही आम्हाला आदल्या दिवशी. तुम्ही जर कास पठार फुलं बघा प्लॅन केला असला तर अगोदर 100% तिकटी बुकिंग करा, नाही घोटाळा नको. आम्ही आता निघालो हातच्या वारे, असंच मिळालं मिळालं अशा हिशोबानं आलोय आम्ही. सडा वाघापूरच्या घाटात आपण लागलेलो आहे. आता वर जाऊन सडा वाघापूर घाट पडणार आहे. तुम्ही जे मागच्या महिन्याभरापूर्वी जो उलट्या धबधबाचा व्हिडिओ बघितलेला त्याच रोडला आता आपण, फक्त रूट जरासा चेंज केला आहे आम्ही. पलीकडच्या रामगळीच्या साईडनं मागच्या वेळी वर गेलो होतो, ह्यावेळी आम्ही पाटणकडल्या साईडनं वर निघालो. त्यामुळे ह्यो रोड आपल्यासाठी पण नवीनच आहे आता. पण आता सडा वाघापूरचं पाणी उलटं वाहतंय नाही वाहतंय माहिती नाही, <laughs> त्यामुळं इथं धबधबा दिसते ते वरनं खाली पडत्यालं बारीक सारीक. अरे त्याच्या मायला कट मारतय पोरग, कट मारतय, ताक ताक उडून पडलं बघ गाडी. <laughs> नाही त्या बाबतीत आबीच्या हातात गाडी कुठली पण द्या, तेव्हा तिला वाकिवल्याशिवाय सुट्टी देत नाही.
चलो, छोटासा धबधबा वाटत दोस्तांना लागलेला, पण उगाच थांबून वेळ वाया जायला नको म्हटलं, जास्त वेळ झाला आधीच आपल्याला रोडलाच. आत्ता खरं तर लय पुढं पाहिजे होतो आपण. हे आबाळ आहे म्हणून काय वाटतं ना, ऊन असतं तर धुरळा पडला असता का माझा. खिंड अर घसरली वाटतं ही. खिंडीत आलेलो आहे मित्रांनो आत्ता पण. आणि हा बघा भला मोठा धोंडा घसरलाय खिंडीतला. आता बहुतेक याच पावसाळ्यात घसरलेला दिसतोय. आणि इकडे काय गुहा, लय मोठा धोंडा घसरलाय. धोंडा बैला कसा घसरलाय. सगळ्यात मोठा अपडेट मित्रांनो, घाट क्रॉस केल्यानंतर <laughs> तिथं आम्हाला मॅपचं जरा जमलिंग झालं. मॅप त्या म्हणजे त्या पठारातच कुठेतरी ठोसेघर धबधबा आहे म्हणून दाखवायला लागलं. शेवटी गाववालेच विचारायला लागलं की कुठं आहे काय. मामाने एका सांगितलं की ह्या रोडनं सरळ पलीकडे जावा, डायरेक्ट धबधब्याकडे जात आहे. नाहीतर इथं एकतर रेंज नाही आणि रेंज नसल्यामुळं मॅप संबंध दावत नाही. त्यामुळे कधी आलाच तर मॅपच्या भरोशावर नुसतं येऊ नका, लोक भेटतील त्यांना विचारा प्रॉपर तुम्हाला कुठली गोष्ट पाहिजे, कुठं जायचं आहे. नाहीतर इंटरनेटच्या भरोशावर नुसतं गोल गोल गुगल गोलच फिरवीत राहणार तुम्हाला. ओ गुगल माता है कुछ भी कर सकती है, अशी अवस्था आहे त्या गुगलची. आत्ताच्या आयला सळ्या बाहेर आल्यात सगळ्या, तारा गुंडाळतील टायरात कोणाच तरी, ध्यान द्या. डफळवाडी मामा ठोसेघरच्या धबधब्यावर जायचं आहे. ठोसेघरच्या धबधब्यावर
हा, मग हे रोड डायरेक्ट गेलाय, कुठं बा वळायचं नाही काय नाही.
डायरेक्ट धबधब्यात.
हे असा डायरेक्ट इकडे इकडं
इकडं का इकडं? अय नाना, मामा म्हणते तिकडं जायचं आहे.
इकडं म्हणजे नाही, असा ते वर गेलं.
मग हा वरनं गेलाय वी. हा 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 बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. कुठं जनावर फिरवाय काय?
हो.
बर बर ठीक आहे. जेवलाय ना हो? ओके चलो. हा इकडं वरनं जायचं आहे, डायरेक्ट धबधब्यात गेलाय म्हणून सांगितलं तिने. चला मित्रांनो, ठरतं एक आणि होतं एक अशी अवस्था झाली आपली. वाटत एक चांगला स्पॉट गावलेला आहे. गावाचं नाव आहे डफळवाडी. तर तिथल्या एका शेती विभागात आम्हाला एवढा भारी स्पॉट गावलाय. इथं मागं पाणी अडवलेलं एक आहे, हौद आहेत, खाली एक हौद आहे. मला ड्रोनद्वारे सगळी भाताची शेती वगैरे बघायला मिळेल. एवढा सिनिक आणि एवढा जबरदस्त व्ह्यू आहे का नाही, जबरदस्त. म्हणजे आम्ही जर हायवेनं सरळ पुढे गेलो असतो ठोसेघरला डायरेक्ट, तर ह्या गोष्टी आम्ही चुकवून पुढे गेलो असतो, मिस केल्या असत्या. पण नशिबात काहीतरी चांगला असते, त्यामुळं आम्ही इथं बरोबर आलो. एक नंबर स्पॉट आहे हो. आणि कार्यकर्ता सरळ पुढं सटाकलेला आहेत बघा, एक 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 एक. डोळं मिचकायला लागल्यात आबाळ आल्यामुळे. काय टेन्शन नाही, आपण गॉगल आणलेला आहे, त्यामुळं डोळं मिचकायचं काम नाही. तसं हे इथला तलाव जरा गडूळ आहे आणि तो पाठीमागचा जो तलाव आहे तो एकदम क्रिस्टल क्लिअर, एकदम स्वच्छ पाण्याचा तलाव आहे. इथं आल्यावर इथं येऊन काय झाले काय माहीत, पाण्याला सगळे गडूळ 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 झाले. येऊ तर कॅमेरा साईडला ठेवूया आणि ड्रोन उडवूया. महत्वाचं, निसर्गानं भरलेल्या भातानं भरलेलं वावर आपलं बघून झालेलं आहे. निसर्गरम्य भात इथं बघायला मिळाला तुम्हाला, ड्रोन शॉटमध्ये बघायला मिळाला असेलच. कसं वाटलं मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि गँग आपला आवराआवरीत तयारीला लागलेला आहे. आणि ठोसेघर धबधबा आता जवळच आला आहे, पण हे वाटत एक एकदम एक्सक्लुझिव्ह प्राईम लोकेशन मिळाल्यामुळं थांबलो इथं.
त्यामुळं
चाकरमाने परतीच्या काय प्रवास
काय चाकरमाने परतीच्या प्रवासात हां
लागलेले आहेत आणि मध्ये जरा काहीतरी खायची इच्छा झाली.
मध्ये जरा उपासाचं चाललंय.
खायची इच्छा झाल्या. उपवास कोणा कोणाचा?
ऍक्च्युली उपवासासाठी आणलं होतं, पण नंतर लक्षात आलं की आज उपवास सोडला तर
शनिवार आहे आज. हा
म्हशीचा स्विमिंग पूल.
चालतंय, त्यामुळं शेंगदाणे हे गुळ पण घ्या, गुळाचा एक एक खडा घ्या,
हा मशीनचा स्विमिंग पूल. होय, मशीनचा स्विमिंग पूल आहे. तुम्हाला ड्रोन सीनमध्ये दिसला असेल. जो गडूळ पाण्याचा मगाशी बोललो मी की इथं गडूळ पाणी आहे, तो मशीनचा स्विमिंग पूल आहे.
त्यातला बघ
गुळ आणलाय? अरे वा वा वा,
गुळ आणि शेंगदाणे तिकडे आहेत.
मोडून घ्या की अजून.
हो खावा.
मस्तपैकी मामाने मेवा आणलेला आहे, हाय प्रोटीनयुक्त.
ड्रायफ्रूट अंजीर
असं काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी खायला मिळाल्या की मन तृप्त होतं. खावा काजू. तुम्हाला इकडली भाताची शेती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. ड्रोन शॉट आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसलं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती गिळतो आधी बुबडी वळायला लागली. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात.
गुळ लेवल थोडी खाली, गुळाची लेवल थोडी खाली झालेली आहे म्हणून भरायला चाललाय.
गुळाची लेवल. निसर्गरम्य ठिकाणी निसर्गरम्य माणसं भेटतात. राजकुमार सर भेटलेले आहेत. सर आपले डिफेन्समध्ये असतात. आम्ही पण बायकर. राजकुमार सरांची KTM 390 adventure आहे. ते आता जाता जाता आम्हाला गाठ पडलेच, सुट्टीवरती आलेले आहेत. नशीब चांगलं आम्हाला गाठ पडले, एक चांगली पर्सनॅलिटी भेटली आपल्याला.
Thank you.
भविष्यात भेटूच, 32 रायाला कधीही या, अवश्य आपण भेटू.
नक्की नक्की सर, नक्की नक्की. नागोबा. हो, आम्हाला कसं यायला टाईम सर भेटत नाही ॲक्च्युली, प्रॉब्लेम आहे तो.
<laughs> नागोबा हां बरोबर,
आता मी जस्ट तिकडून येत होतो, म्हटलं आपलं तिकडे जाऊन बघायचं, बट अचानक बायकर्स म्हटले यार एवढे कुठून आले अचानक, आणि ती आवड निर्माण होते असे आपल्याला कोणतरी भेटल्यासारखं वाटतं.
हां हां बरोबर. लगेच लक्ष पण जातं अशा गोष्टीकडे लगेच.
हो हो हो, म्हणून मग मी थांबलो इथे लगेच.
हां, ते आता होता आपल्या महादेवाने नशिबात आपल्या लिहिलं होतं भेटणं.
बरं वाटलं मला पण येऊन तुमचं. नाही नाही, आता तुमचं कॉन्टॅक्ट आहे सर, मी नक्की राईडला वगैरे जाताना तुम्हाला कॉल करेल, त्या साईडला वगैरे येईल तुम्हाला भेटून जाईल.
हां नक्की या. हो माझा आहे. हो नक्की नक्की.
बरं वाटलं सर.
हो चला चला भेटू.
ओके सर. हो, भेटू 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 नक्की नक्की.
हो या शिरायाला.
नेक्स्ट सुट्टी काढली की नाही नक्की भेटू आपण.
हो नक्की नक्की. चला हो ओके.
Okay, thank you sir.
मस्त सेम बायकर्स DNA मधली माणसं भेटली का नाही, एवढं भारी वाटतं का नाही. त्यात मित्र होते डिफेन्समध्ये, त्यामुळं सुट्टीला येतील तेव्हाच राईड. पण भारी वाटतं असं रायडर पर्सनॅलिटी अशी बाहेर गाठ पडली की म्हणजे म्हणतो का नाही आपला आपुलकीचा आनंद होतो एक. आता इथं कंडिशन अशी झाली आहे की गाड्या लावून थांबायची वेळ आल्या. समोर बैल उभा आहे आणि तो लागला बावरा आहे आमच्याकडे. आम्ही आपलं गाड्या साईडला लावली ती आणि गप उभा आहे. थांबा थांबा, जाऊ दे जाऊ दे, खिंदळू नका त्याला, जाऊ दे. हो
ते म्हणणार हे.
ते आम्ही हेल्मेट वगैरे घातल्यामुळे तो लागला बावरा आहे आमच्याकडे. मध्ये बरोबर इथं उभा होता रोडच्या.
आपण अशा ठिकाणी आहे की जिथं ह्या जनावरांचा म्हणजे अशा
रंगीबेरंगी माणसांची. हां अशा टायमाला कंडिशन अवघड होत्या राव. जनावर असं समोर आलं त्याला एकतर <laughs> नानाने गाडी उलटी तोंड करून ठेवली लगेच लगेच चोपाटी मागे. होय नाना. ये हसी वादिया. डाव्या बाजूला मित्रांनो पवनचक्क्या आहेत, डोंगर आहेत. इकडं पवनचक्क्यांचा सगळा भरमसाठ साठ आहे, भयानक पवनचक्की आहे तिकडे.
आणि असं डोंगराच्या एकदम टॉपला आपल्या गाड्या आता निघाल्यात हळूहळू निवांत. जरा जरा कन्फ्युजिंग पण एक नंबर सुंदर रोड आहे इथं. काटाकीर कार्यक्रम आहे. जरासा ऑफरोड लागेल म्हणून सांगितलं होतं आपल्याला, तशाप्रमाणे ऑफरोड चालू झालेला आहे. हा इथंच पठारावर फुलं आहेत, हे बघा फुलंच फुलं, मस्त राव फुलं बिलं बघा की कसे आहेत, एकदम जबरदस्त मस्त मस्त. इथं सगळी रस्त्याच्या कडांनाच गजबजलेली फुलं आहेत. हे काय इथं सगळी रस्त्याकडनंच फुलं आहेत, सगळ्या पठारावर फुलं आहेत. हा हा ही काय पठारावर सगळ्या फुलं आहेत. जस्ट ठोसेघर धबधब्याच्या अलीकडे चाळकेवाडी म्हणून पठाराव आपण आता इथे. आणि ठोसेघरच्या धबधब्याच्या पुढे गेल्यानंतर किती वाजता आपण कासला पोहोचणार माहिती नाही, कारण उशीर भयानक झालेला आहे. आणि वाटतच आपल्याला ह्या माळावर फुलं बघायला मिळालेली आहेत. तर फुलं बघायच्या विचारात आहे जाऊन वरती, तुम्हालाही दाखवतोच. अभि इथं जरा लय गाडी पळवून पळवून कटाळलाय, लय दमला, भयानक कॉर्नर मारून मारून पाक दाढी घासली अक्षरशः त्यानं रस्त्याला आज.
दमलाय.
दाढी एवढी गाडी पळवल्या. नाही नाही, रस्ता मस्त होता पाठीमागचा आणि व्ह्यू सिनिक. तर इथं पाठीमागं फुलांचा मस्तपैकी लवाजमाना दिसायला चालू झालेला आहे. वर जाऊया आपण. मस्तपैकी अशी फुलांची चादर पसरलेली आहे, गुलाबी गुलाबी फुलांची चादर आणि हिरव्या हिरव्या पानांचा गुच्छ, गुच्छ काय म्हणायचं ते म्हणा. पाठीमागं बघू शकता एक नंबर सुंदर असा नजारा आहे, जबरदस्त. फक्त फरक एवढाच की कासला गेलं तर ह्याच्यापेक्षा मोठ्या क्वांटिटीत आणि मोठ्या साईजमध्ये फुलं बघायला मिळते. सध्या ठोसेघर धबधब्याच्या बुकिंग सेंटरला आलोय.
पैसेवाला कोण आहे ते लिहा.
गाड्या वगैरे हॉटेलमध्ये पार्किंग लावली ती, पाठीमागं पे पार्किंगची पण सोय आहे, पण आम्ही जिथं हॉटेलला आत्ता भजी खाल्ली तिथंच गाड्या लावल्या. तर इथं प्रत्येकी 50 रुपये एंट्री फी आहे का हो?
हा मॅप आहे होय, इथं मॅप दिलेला आहे बघा, कुठल्या रोडनं कुठं जायचं. थांबा, फोकस कॅमेरामॅन. हां, तुम्ही पाऊस करून स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता.
ऍक्शन.
इथं मॅप दिलेला आहे, कुठनं कुठं जायचं आणि कुठनं कुठं बाहेर यायचं. सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही कधीही येऊन धबधबा बघू शकता.
Helpline number.
Helpline number काय?
खतम.
ड्रोन जमा केलेला आहे आपला. ड्रोन आज अहो इथं चालत नाही, इथं जमा करायला लागतो. हा, आणि इथं बॅनर पण आहे ठोसेघर धबधब्याचा.
अरे बसलाय मग.
हा हा, आता मिठी मारत्या नावाला. ठोसेघर पर्यटन ठिकाणी सातारा वन विभागानं एक नंबरची सोय करून ठेवलेली आहे.
होळकर माहित नव्हते,
प्रत्येक ठिकाणी बोर्ड, पाठीमागे इथं स्वच्छतागृह वगैरे सगळं आहे. कचरा कुंडे आहेत प्रत्येक ठिकाणी कोपऱ्या कोपऱ्यावर. आणि निसर्गाचा कसा वापर करून घेतला तुम्ही बघू शकताच. भरपूर अशी हिरवळ आहे बाजूनं, इकडं पाठीमागं बघू शकता झाडांची लाईन आहे, एक नंबर अशी हिरवळ आहे. इथं नंबरा नंबरानं फोटो काढायचा चालू आहेत. आता आपला कवा नंबर येईल तेव्हा बघू. निसर्ग माहिती केंद्र आहे इथं पाठीमागं, व्हिडिओ वगैरे चालू असते, तुम्हाला बघायचे असले तर बघू शकता. आणि बघून झाल्यानंतर सरळ पुढं खाली धबधब्याकडे जातोय आता. धबधब्याचा आवाज कानावरती पडायला लागलाय, धबधबा जवळच आहे आता इथं. पण <laughs> हा, पण एक इच्छा राहिली, ड्रोनमध्ये कॅप्चर करायचा होता धबधबा, तो काय आपल्या नशिबात नाही. मोठा धबधबा इकडं आहे, छोटा धबधबा इकडं आहे. इथं बोर्ड दिलेला आहे बा समोर, कार्यकर्ते हो. नाही नाही, इकडे इकडं इकडं मोठा धबधबा आहे. हाय हाय, नाही इथं बोर्ड दिलेला आहे मोठा धबधबा छोटा धबधबा. या इकडे मोठ्या धबधब्याकडे. कार टोप कस्तूर ना आल्यापासून तर काय बघायला मिळालेलं नाही, दिसला तर जातोच तुम्हाला.
पाचू कवडा पण आहे इथं.
पाचूकवडा, पाचूकवडा, वेगवेगळ्या पक्ष्यांच्या जाती इथं आहेत बघा.
तू म्हणतोय सांगू नका, मग आम्ही सांगायचं काय त्यांना?
सहसा आपल्याला बघायला न मिळणारे पक्षी इथं बऱ्यापैकी बघायला मिळते ती.
कपडे नाही काय नाही, त्याच्या अवतारात फोटो काढणे.
चला चला चला, एकला चलो रे एकला चलो, साईड पट्टी मारून एकला चलो.
सांगू दे का?
हरणटोळ धोकादायक सूचना दिलेल्या आहे वन विभागाने इथं सातारच्या. तर इथं हा नावं पण दिली ती जी
नाही नाही, नावं दिली.
9 बळी गेली.
आतापर्यंत 9 बळी गेलेले धबधब्यात, त्या सगळ्यांची इथं नावं दिलेली.
मुली जास्त आणि कमी वयाचे आहेत बघा ते
त्यांचा आता
वय बघा,
सगळ्यात 24.
हा वय पण दिलंय, पत्ता पण दिलाय आणि तारखेसकट सगळी माहिती दिली आहे. त्यामुळं अशा ठिकाणी किती मस्ती करावी ते आपलं आपण ठरवावं, शाणं व्हावं. आणि अलीकडे हा नाही नाही शाणं व्हायसाठीच धबधब्याच्या अलीकडेच हा बोर्ड लावून दिलेला आहे तिने.
सेल्फी काढताना शानो.
त्यामुळं हा <laughs> नाही नाही, म्हणजे आमचं तर सजेशन आहे की निसर्गाच्या ठिकाणी आलाय तर बिना मस्ती करता या, बघा, निसर्गाचा आस्वाद घ्या आणि आपापल्या घरी सुखरूप जा, हीच आमची विनंती आहे.
10वा नंबर कुणाचा?
तर समोर झाला धबधबा, तुम्हाला आता कॅमेरामध्ये दाखवतोच, तुम्ही आस्वाद घ्या समोरच्या निसर्गरम्य धबधब्याचा.
इकडे ठोसेघर गळीत 2 धबधबे दिसतात, इकडे एक आहे आणि आपल्या पाठीमागं इथे एक आहे. हा छोटा धबधबा आहे आणि इकडल्या साईडला आहे तो मोठा धबधबा आहे. त्याच्यासोबतच एक बारीक धबधबा आहे बघा. आता इथं ड्रोन उडवाय देत नाहीत ना, इथनं ड्रोनचा शॉट जर घेतला असता तर एक नंबर दिसला असता ह्या साईडनं. तर असा हा आपला पाठीमागे निसर्गरम्य ठोसेघरचा धबधबा आहे. एकदम असं 2 धबधबा बघायला मिळतात आपल्याला इथं. जर आणखी पावसाळ्याच्या मोसममध्ये आलो असतो तर आणखी मोठ्या प्रमाणात याचं पाणी बघायला मिळालं असतं.
लांब गेला.
<laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा खडा धबधबा आहे, त्यामुळे खाली सोडत नाहीत. एकदम असं ह्याचं जे कटाण वगैरे तुम्ही साईडला बघू शकता की इथं उतरायला व्यवस्थित जागा नाही, त्यामुळे सुरक्षेसाठी एकदम स्ट्रिक्ट नियम ठेवले त्यांनी. आणि खाली सोडायला परवानगी देत नाही तिथं. ना खाली सोडायला परवानगी देत असती तर उतरायलाच अर्धा दिवस गेला असता <laughs> खाली. होय ना ना, कसा वाटला धबधबा तुम्हाला?
होय होय, मस्तच वाटत.
आ आ
एक नंबर. ते बरकीला
हा काय
काय बरं केला थांबा, इथं एक अँगल जोडायचा चालू आहे, तोंडात धबधबा पडतोय आता. पडला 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 धबधबा पडला तोंडात, धबधबा
तोंडात धबधबा का धबधब्यात
आलंय?
तोंडात पडला. इथं म्हणजे एक्सपेरिमेंट वर एक्सपेरिमेंट चालू आहे धबधब्या संग.
बरोबर.
पाटील साहेब कसा वाटला धबधबा?
अरे एकदम जबरदस्त क्लास.
ठोसेघर धबधबा, ठोसेघर धबधबा.
हा मस्त मस्त एकदम क्लास, मजा आली.
हे आता माझ्या काकाला व्हिडिओ कट मारून पाठवतो, उगं खिजवायचं येत नाही काय तुम्ही आमच्या संग. हे बघा की माणूस उद्योगावर जाऊन बसलेला माणूस आलाय, कपडे तशी सगळे तसंच.
कामधंदा सोडून हा एक तास लेट आलोय, पण आलोय,
हा आम्ही सोडा पाक पाटण रोडला पुढं निघून गेलतो, त्यानंतर हजेरी लावली यांनी आणि आपल्या एक नंबर नानांनी पे द्या.
पण आलो आलो.
हे चला की रे.
बघ काल काय जंगी पार्टी झाली
एकदम मस्त.
मस्त आहे, त्यामुळे सकाळी 8 वाजता उठला, जायचं होतं 7 वाजता माहिती होतं.
मी कुठे गेलो आहे ना उगा.
हायच की हायच की माहीत आहे, हाय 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 तुम्हाला माहीत.
कुठे होती पार्टी?
हा मग चला धबधबा बघून झालेला आहे.
बाहेरचं कोणाला तरी
आता पुढल्या पॉईंटला म्हणजे जिथनं पुढच्या पॉईंटनं जो धबधबा दिसतो तिकडेच निघालोय आता आम्ही. तिथला बघून झालेला आहे. लांबनं पाणी कमी झाल्यामुळे ना पाणी अजून भरून असतं का नाही पावसाळ्याचं, त्याला भारी दिसला असता.
पावसाळ्याचं
आता पाऊस कमी झाला आहे. हे निम्म्यात निम्म्यात सोडून जाणारा कार्यकर्ता बघा, कोण कोण गेलतं?
फुलांना झाडं लागलेली आहेत. फुलांना झाडं लाग.
पका नाना, महेश आणि कोण गेलतं?
कुणीकडं कुणीकडं?
आता म्हणत होता की राहू दे दुसरा बघायचा निघून जाऊया.
नाही नाही,
हा तुम्हीच म्हणत आहे का कुठं आहे सा
मीच म्हणत होतो. उपवास आहे, उपवासाच्या आपलं जाऊ घरला लगेच.
कंस खाऊन? इथं आता आपण खाली धबधब्याच्या पाक खाली आत पायथ्याला आलोय. छोटा धबधबा जवळ आहे इथं म्हणते तो. आणि इथं जवळ गुहा पण आहे. आणि धबधबा काय लय हाईटला नाही, एक 30 एक फूट असेल, 30-40 फूट असेल. आणि भारी आहे, सुरक्षेच्या सूचना दिलेल्या आहेत, तिथं मागं पाटी लावलेल्या आहे, CCTV camera वगैरे सगळं लावून ठेवलेलं आहे. इथं जाळी पण मारल्या, मागं बघू शकता तुम्ही, जाळी वगैरे मारल्या. लहान मुलं वगैरे धबधब्यात कोण उतराय नको ही सगळे सुविधा करून ठेवलेली आहे. आणि इथं पाठीमागे धबधबा आहे बघा.
तेव्हा असा इथं पाठीमागे धबधबा आहे आणि इथंच कोपऱ्यात गुहा आहे, ते दाखवतो तुम्हाला आता. इथं बघा जवळच एक गुहा आहे आत पाठीमाग आणि बरोबर धबधब्याच्या कडेला गुहा आहे बघा. तेव्हा धबधबा आहे आणि इथं जवळच त्या शेजारी गुहा आहे. नाना उजेड आहे काय आत?
आहे की.
उजेड आहे.
आहे आहे.
चला आत जाऊन येऊया, आत नाही येडा मारून येऊया, त्याशिवाय समजायचं नाही. लाईट वाढवा, लाईट वाढवा, लाईट वाढवा. आत बघूया जरा काय आहे. चला रियाशी इथं गुहा आहे, अंधार आहे जरा आणि या गुहेत ना आत जायला वाट आहे. हो धबधब्याच्या मागं जातं इथं, बरोबर धबधब्याच्या पाठीमागं निघतं इथं.
मागे जातोय बरोबर.
हे बघा समोर धबधबा आहे बघा, बाहेरच्या साईडला धबधबा आहे आणि आपण धबधब्याच्या बरोबर पाठीमागं आहे आता.
जबरदस्त निसर्ग.
निसर्गानं बनवलेली एक अद्भुत गोष्ट आहे, म्हणजे कितीही माणूस प्रयत्न करू दे ह्या गोष्टी माणसाकडं होणं शक्य नाही, एवढेच जबरदस्त आहे. आणि गव्हर्नमेंटने इथं सुरक्षा पण करून ठेवलेली आहे, जाळीबिळी लावल्या. 9 नंबर झाले ती, 9 जण त्यांच्या नशिबाला मृत्यू आलेला आहे इथं, त्यामुळं मस्ती कोण करू नये म्हणून सगळी सुरक्षा इथं घेतलेली आहे प्रशासनानं. मित्रांनो ठोसेघर धबधबा बघून झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कास पठारचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, आम्हाला भयानक उशीर झाला वाटतच, त्याच्यामुळं आम्ही कास पठारचं प्लॅनिंग थोडंसं मॅनेज करून टाकलेलं आहे. <laughs> कारण आत्ता तिथं गेलो तर ती फुलं बघण्याची त्यांची जी बॅच असते ती गाडीतनं नेतात असं काय तर आहे विषय त्यांचा, पण ते बॅचनुसार तिथं बुकिंग करून जायचं असते. आम्ही प्री बुकिंग केलेलं नव्हतं, त्याच्यामुळं आमचा तो विषय लटकतच होता थोडक्यात की करायचं नाही करायचं. ठोसेघरला किती वाजता पोचतंय आमचं फिक्स नव्हतं, पण ठोसेघरला बऱ्यापैकी वेळ गेलेला आहे आमचा, 5 वाजले ते जवळजवळ. त्यामुळं आम्ही डायरेक्ट रिटर्न बत्तीस रायाकडे गाडी वळवायचं ठरवलं आणि वाटत काय एखादा स्पॉट गावला तर तो बघूच. तुम्हाला धबधबा कसा वाटला हा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. सबस्क्राईब केलं नसलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मग इथून डायरेक्ट आता आपण घरी जायचं आहे. कासला जाण्याचा प्लॅनिंग थोडक्यात कॅन्सलच आहे, कारण वेळ पण लय जाणार. त्यामुळं आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.